चिमुकल्या भाग्यश्रीने वाढदिवसानिमित्त राबवला सामाजिक उपक्रम. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळत अवघ्या 10व्या वर्षी चिमुकल्या भाग्यश्री संतोष कराळे हिने आपल्या वाढदिवसानिमित्त अनोखा सामाजिक उपक्रम राबवत बाजारपेठेत छोटे दुकानदार, फेरीवाले यांना जेवणाचे पॅकेट वाटप करत केले अन्नदान. या उपक्रमात भाग्यश्रीचे वडील संतोष कराळे, आई सविता कराळे, भाऊ चिरंतन यांचा मोलाचा सहभाग असून मागील काही वर्षांपासून भाग्यश्री आपल्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत वाढदिवस अगदी साधेपणाने साजरा करत आहे. तिच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.